नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण कृती समितीतर्फे धरणे आंदोलन क्रांती चौक येथे करण्यात आले.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी.
चल बोला.
आहोत. समाज बांधव ज्या ज्या वेळेस रस्त्यावर येईल, मोठी क्रांती घडेल, त्याच वेळेस आपल्याला न्याय मिळेल असे मी या निदर्शनाच्या वतीने निदर्शनासाठी इथे जमलेला आहोत. सर्वप्रथम मी सर्व बंधू भगिनी यांना खूप खूप धन्यवाद देतो. आपला आरक्षण आरक्षण उपवर्गीकरण लढा हा बऱ्याच दिवसापासून प्रलंबित आहे आणि येणारं सरकार आपल्याला फक्त या दृष्टीने मुदतवाढ वाढवून आपल्याला चाल ढकलपणा करत आहे आणि त्यासाठी आपल्याला रस्त्यावरती लढाई लढावी लागणार होती.
पहिल्यांदा मी एकदम मनापासून त्याचं स्वागत करतो. असा समाज एकत्र झाला पाहिजे. दुसरी गोष्ट अशी की जोपर्यंत बाळ रडत नाही तोपर्यंत आई त्याला दूध पाजत नाही. तसेच आपण आपले रड घराणे जर शासनाला मांडले नाही तर आपल्याला आरक्षण मिळणार नाही. त्यासाठी या संभाजीनगरमध्ये आज आरक्षण झालं, पण त्या तालुक्यात तीन महिना टाइम दिलाय. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी तीन महिने.
जय लहुजी, जय लहुजी, जय लहुजी, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा येथे जमलेल्या सगळं सर्व बांधवांना माझं अं, तुम्हाला एकच सांगायचं आहे, तुम्ही आज एवढे आपले कामधंदे सोडून सगळे आज जातीसाठी जसे इथं जमलात ते त्याच्यासाठी तुमचं सगळ्यांचं मला मनापासून अभिनंदन करायचं आहे.
जय लहुजी. जय सो. विजय असो.
आणि याच्यानंतर जे जे समाजासाठी जेव्हा जर आपली गरज पडेल सर, तेव्हा आम्ही कधी बी तत्पर हजर राहू. आम्हाला कधीही सांगा आणि हे आरक्षण वर्गीकरण हे भेटलंच पाहिजे आणि मिळणारच, याच्यात काही शंकाच नाहीये.
साहित्यरत्न डॉक्टर भाऊ डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा जय लहुजी.
विजय असो. जय लहुजी.
सर्वांना सप्रेम जय लहुजी. आज इथे उत्तमदादा कांबळे व तसेच राजूदादा आहिरे आणि गायकवाड सर यांच्या मार्फत जी ह्या अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरणाचं जे कृती समिती इथे आणि आपण सर्व मातंग सकल समाज हा इथे उतरलेला आहे आणि सगळ्यांनी आमच्या महिलांचं खूप मोठं योगदान सांगितलेलं आहे.
पण सर, या नवरात्र चंडिकामध्ये, या नवरात्रामध्ये आमच्या सगळ्या मातंग समाजातल्या महिला इथे जमलेल्या आहेत आणि या देवीला, या मातेला एवढं सांगायचंय की आमच्या जे पुढच्या जे तुम्ही सांगितलं पुढच्या पिढीच्या येणाऱ्या पिढीला, आमच्या मुलाबाळांना येणारं जे आरक्षण आहे, कारण की प्रत्येक सत्रामध्ये आम्हाला आमच्या मातंग समाजातला प्रत्येक विद्यार्थी, प्रत्येक मूल हा प्रत्येक सत्रामध्ये दिसला पाहिजे असं मी सांगू सांगू इच्छिते. आणि सर्वांना इथे जमलेल्या आहेत, माझ्या माता भगिनी जमलेल्या आहेत. आपण प्रत्येक क्षेत्रामध्ये आम्ही असलेलोच पाहिजे. आणि आज आपण जे धरणे आंदोलन इथे जमलेलो आहोत, मी दादांचे, सरांचे, सगळ्यांचे आणि मातंग समाजाचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद करते. आपल्या समाजावर जेव्हा कधी केव्हाही अन्याय कुठलाही आपल्याला मागत असेल तर आपण सर्व एकमूठ, आपली प्रामाणिक जी जात आहे मातंग समाज हा आपल्या उतरलाच पाहिजे आणि आपल्या हक्काचा न्यायाचा आपल्याला मिळालाच पाहिजे असं मी सांगू शकते. आणि धन्यवाद सर सर्वांना. जय लहू.
या ठिकाणी आरक्षण उपवर्गीकरण कृती समितीच्या वतीनं आपण जे आज या ठिकाणी निदर्शन करत आहोत, या निदर्शनाला सर्व मातंग समाजाच्या संघटना आपले सगळे पक्षाचे जोडे बाजूला ठेवून आपण समाज म्हणून या ठिकाणी उपस्थित झालो. आपल्या
मित्र हो, हा खऱ्या अर्थानं आपल्या अस्मितेचा लढा आहे. आपण बाहेरचा एक लोकशाही राष्ट्रामध्ये राहतो. या देशामध्ये संघर्ष केल्याशिवाय, चळवळ केल्याशिवाय, प्रश्न उतरल्याशिवाय आपल्या पदरामध्ये काहीच पडलेला नाही. म्हणून अनेक वादळ या महाराष्ट्रामध्ये, देशात निर्माण झालेले आहे. त्यामध्ये मग ते भगवा वादळ असेल, पांढरा वादळ असेल आणि आता आपलं पिवळं वादळ हे सुद्धा आपल्या अधिक मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्यावर आलं पाहिजे.
दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाची सरकारनं तात्काळ अंमलबजावणी करावी यासाठी मराठवाड्याचं केंद्रबिंदू असलेला संभाजीनगरमध्ये धरणे आंदोलन करून मातंग समाजाचा प्रचंड रोष या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला दाखवण्यात येत आहे. मला या ठिकाणी माननीय महाराष्ट्र सरकारला या ठिकाणी विनंती करायची आहे की माननीय न्यायालयाने जे निर्देश तुम्हाला दिलेत त्या निर्णयाची आपण अंमलबजावणी करावी. त्या निर्णयाची अंमलबजावणी करत असताना आपण न्यायमूर्ती बदर समितीची स्थापना केली. एक वेळेस नव्हे, दोन वेळेस त्या बदर समितीला आपण मुदतवाढ दिली. आमची मागणी महाराष्ट्र सरकारला हीच आहे की माननीय बदर समितीचा अहवाल अंतिम टप्प्यात असताना आपण ही मुदतवाढ का दिली आणि आपण ही मुदतवाढ तात्काळ रद्द करावी. आणि माननीय सुप्रीम कोर्टानं जे निर्देश दिले की अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे, या निर्देशाची आपण तात्काळ अंमलबजावणी करावी, यासाठी हे प्रचंड धरणे आंदोलन आहे. मला या निमित्तानं या ठिकाणी सांगायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला सामाजिक सामा सामाजिक न्यायाची जी भूमिका आहे, इथल्या प्रत्येक माणसाला समान सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, हे बाबासाहेबांच्या संविधानामध्ये, घटनेमध्ये बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं आहे. आणि म्हणून इथं वंचित असलेला या मातंग समाजाला अनुसूचित जातीच्या आरक्षणामधून आरक्षणातून उपवर्गीकरण झालं पाहिजे, ही अनेक वर्षाची जी मागणी आहे, मातंग समाजाची जी मागणी आहे, या मागणीची सरकारनं दखल घेऊन त्याची तात्काळ अंमल अंमलबजावणी केली पाहिजे. या स यासाठीचं खऱ्या अर्थानं हे प्रचंड धरणे आंदोलन आहे. मला या ठिकाणी देवाभाऊचे खऱ्या अर्थानं या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहे. देवाभाऊचं मनोबल या ठिकाणी मला वाढवायचं आहे आणि मातंग समाजाच्या वतीनं मी देवाभाऊंना आश्वस्त करू इच्छितो की आपण जे मा मातंग समाजा समाजाला जे आश्वस्त केलेलं आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्ग उपवर्गीकरण केले जाईल. देवाभाऊ, आम्ही मातंग समाजाच्या वतीनं खऱ्या अर्थानं आपलं अभिनंदन करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण कुटुंब प्रमुख आहात, आपल्या सर्व आपल्याला सर्व समाजाला विश्वासात घ्यायचं आहे आणि सर्व समाजाला विश्वासात घेऊन सर्वांना समान न्याय द्यायचा आहे आणि ह्यो न्याय आपण सर्वांना समान द्याल ही अपेक्षा आम्हाला आहे. म्हणूनच आमचं मागणं देवाभाऊ तुमच्याकडे आहे आणि आपण या मागणीची आमच्या धरणे आंदोलनाची दखल घ्यावी आणि आपण जे अनुसूचित जातीचं आरक्षणाचं उपवर्गीकरण करत आहात या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अगोदर जर केलंच तर निश्चितपणानं या देशातल्या या राज्यातल्या महानगरपालिकेच्या आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका या निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी जिंकेल हा विश्वास तुम्हाला मी या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून देतो. आणि परत एकदा विनंती करतो की भाऊ, आपण कुटुंब प्रमुख म्हणून आमच्या आमचे वाटे आमचे भावाभावातले वाटे करून द्या. एखादा भाऊ तुमच्यावर रुसला जरी असेल पण लहान भाऊ म्हणून तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी मातंग समाज म्हणून आम्ही घेतो. येणाऱ्या काळातल्या तुमच्या नेतृत्वाखाली तुमच्या तुमच्या ज्या बी निवडणुका होतील त्या मातंग समाज खांद्यावर घेईल आणि तुमच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्र सरकारला प्रचंड बहुमतानं विजय करतील एवढा आश्वस्त आपल्याला करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
मी धर्मवीर आनंद दिघे युवा फाउंडेशनचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि आमचा पाठिंबा या मातंग समाजाच्या आमच्या मातंग समाजाच्या आरक्षण वर्गीकरणाला पाठिंबा राहील.
वाढ या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने करावी आणि या ठिकाणी मातंग समाजाला न्याय मिळवून द्यावा. येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजाची आपल्याला या ठिकाणी तीव्र संघर्ष लढायचे आहे की महाराष्ट्र सरकारने जी बदल समितीला मुदतवाढ दिलेली आहे ती मुदतवाढ तत्काळ रद्द करण्यात यावी व मातंग समाजाच्या अबकडाच्या मागणीचा विचार करून त्या मातंग समाजाला तत्काळ जय लहुजी, जय लहुजी.
जय लहूजी. जे आरक्षण वर्गीकरणाचा जो विषय चालू आहे आता सध्याच्या ते आम्हाला भेटलंच पाहिजे याचा विषय नाही आहे. पण तुम्हाला एक सांगतो, जो पक्ष जो पक्ष आमचा आरक्षण वर्गीकरणाच्या पाठीमागे उभे राहील, आमचा आरक्षण देईल, त्याच पक्षाला आमचा पाठिंबा राहील. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय.